नमस्कार, मी Jyotsna Mavle as a empowering life coach. Dear all, मी एक रुटीन फॉलो करते, मी एक रुटीन कंडक्ट करते, त्याचं नाव आहे मॅजिक विथ डेली रिच्युअल्स. काय करतो आम्ही ह्या डेली रिच्युअल्समध्ये? आमची एक कम्युनिटी आहे. आम्ही ह्या सगळेजणं ह्या डेली रुटीनमध्ये सकाळी पाच वाजता उठून बऱ्याच काही रिच्युअल्स करतो, जे रिच्युअल्स आपल्याला खूप हेल्पफुल होतील. You know सकाळी उठल्यावर सोशल मीडियावर जाण्यापेक्षा, काही न्यूज ऐकण्यापेक्षा जर आपण ब्रह्ममुहूर्तावर उठून जर ह्या रिच्युअल्स केल्या तर खूप मॅजिक होईल. आणि माझ्या मा रुटीनचं नावच आहे मॅजिक विथ रिच्युडेलियल्स. सो काय करतो आम्ही याच्यामध्ये? याच्यामध्ये मी सात गोष्टी करतो. त्या म्हणजे सायलेन्स करतो, चक्र meditation, gratitude, affirmations, tight hug to yourself and visualization, ह्या सगळ्या गोष्टी करतो. या रुटीनमध्ये आम्ही रोज दोन वेळा भेटतो, सकाळी पाच वाजता चाळीस ते पंचेचाळीस मिनिटासाठी आणि संध्याकाळी आठ पंचेचाळीसला to clean our body and to you know follow our burning desire. ह्या सगळ्या गोष्टी फक्त वन नाईंटी नाईन रुपीजमध्ये एकवीस दिवसासाठी, ज्याची किंमत एक चहाच्या बरोबर पण पण नाही आहे. मग करा तर जॉईन माझी कम्युनिटी आणि बघा तुमच्यामध्ये काय चेंजेस होत आहेत. जसे माझ्या क्लायंट्समध्ये विदिन अ वीक त्यांना चेंजेस दिसत आहेत, त्यांना जाणवतंय मॅजिक काय घडतंय आजूबाजूला. सो तुम्ही पण करा. जर तुम्हाला ह्या कम्युनिटीला जॉईन व्हायचं आहे तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिलेली आहे, ती जॉईन करा आणि बघा मॅजिक काय होईल तुमच्या जीवनामध्ये सुद्धा एकवीस दिवसात. धन्यवाद.